मित्रांनो, आज आपण जेम्स क्लिअरद्वारा लिखित जागतिक स्तरावर सुप्रसिद्ध पुस्तक अटॉमिक हॅबिट मदतीने जाणून घेऊयात कसे आपण वैज्ञानिक व व्यावहारिक शक्तिशाली विचाराच्या मदतीने कोणतेही नवीन सवयी बनवू शकतो आणि किंवा जुन्या वाईट सवयी सोडू शकतो. जाणून घेऊयात काही कसे लहान स्टेप्स आणि प्रयत्न मोठे रिझल्ट क्लिअर करतात. आपण आपली इच्छा असून आपली सवयीमध्येच सोडू देतो. कसे आपण त्यावर टिकून राहावे, कसे आपण आपले सवयी बनवावे व सोडावे आणि कसं आपण आपले व्यक्तिमत्व बदलून वागणूक व सवय बदलू शकतो. आणि मित्रांनो, तुम्हाला ह्या पुस्तकात जितक्या शक्य होईल तितक्या सोप्या भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू, कारण तुम्हाला ऐकण्यासाठी नव्हे तर दररोज जीवनात करण्यासाठी हे सरळ आणि सोपे वाटावे. लक्षपूर्वक ऐकावे. तुमच्या आयुष्यात बदल घडण्यात हे बुक मुख्य उपयोग होणार आहे. आम्ही हेच तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. नियम 1, small increment change can result in the massive result. जास्त तर लोकांना वाटतं काहीतरी मोठं मिळवण्यासाठी आपल्याला मोठे स्टेप घ्यावे लागते, पण हे मोठ्या चित्रात पाहिलं तर हे बोलणे चुकीचे राहील. जेम्स क्लिअरचे जेव्हा बोलण्यानुसार पाहिलं तर कंपाऊंडिंग इफेक्ट हे फक्त व्यावहारिकवरच लागू नाही, तर उलट आपल्या नित्य आयुष्य व सवयीवरही लागू होते. आता कंपाऊंडिंग दोनच मामल्यात लागू होते. तुम्ही जर चांगल्या सवयी दीर्घकाळ करत असाल किंवा वाईट सवयी करत असाल, पण तुम्ही स्वतःच्या सुधारणा करण्यासाठी प्रयत्न करत असाल व चांगल्या सवयी लागू इच्छिता, तर जेम्स बोलतात की तुम्ही रोज 1% पण सुधारणा करत असाल तर वर्षाखेरीस तुम्ही 34.78% तुम्ही तुमच्यात सुधारणा केली असेल. तर तुम्हाला लगेच रिझल्ट सोडून रोज सातत्यावर लक्ष केंद्रित करावे लागेल. सकारात्मक रिझल्ट बाय प्रोडक्ट आहे जे तुम्ही रोज लहान स्टेप घेता. आपल्या सवयीचे असर आपल्याला काहीच जाणवत नाही, पण तेच तुम्ही मोठ्या दृष्टीने पाहिलं तर काही आठवड्यात, काही महिन्यात किंवा काही वर्षांनी आपल्याला प्रभाव दाखवेल. निकाल मोठे आणि अदृश्य असते, कधीकधी तर आपल्या अपेक्षापेक्षा जास्त असते. Number 2, plateau of the latent potential. Forget about the instant result. झटपट समाधानाच्या जगात आपल्याला आपल्या सवयी नित्य करण्यासाठी ह्यासाठी अवघड झाले आहे. झटपट डिलिव्हरी, झटपट माहिती, फक्त काही मिनिटात सर्व काही मिळवण्याच्या कारणास्तव आपली बुद्धीही झटपट माहिती व झटपट समाधानासाठी मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे.
जर आपण सविस्तर विचार किंवा सवयी स्वीकारतो तर आपण जेम्स क्लिअरच्या the plateau of the latent पोटेन्शियलला व्यवस्थित समजू शकतो. आपली प्रगतीचा रस्ता सरळ सोपा वाटतो, पण तो रस्ता दळणवळण आणि खडतर असतो. जेम्स म्हणतो, सवयी तेव्हापर्यंत आदर्श निकाल दाखवत नाही जेव्हापर्यंत आपण आपले विचार खंडित करत नाही आणि ह्यासाठी खूप वेळ लागते आणि ह्यामध्ये निराशाही होतो जेव्हा आपण आपले काम किंवा जे लक्ष असते त्याला मधीच सोडतो. खरं तर तुम्हाला दृढ निश्चयाने करायचे आहे तर तुम्ही हे ध्यानात असले पाहिजे की रस्ता खडतर आहे आणि तुम्ही अपयश व निराशासाठी तयार राहावे लागणार आहे. तेव्हापर्यंत तुम्हाला थांबायचं नाही आहे जेव्हापर्यंत प्लेटेंट अ प्लेटोला साध्य नाही करत. Number 3, the cycle of the habits, how to build habits. James Clear habit सायकलला चार पद्धतीमध्ये समजावतात: Cue, craving, response and rewards. Cue प्रारंभ करतो आपल्या बुद्धी कार्यासाठी. सकाळची आळस काय आहे? सकाळच्या चहाला त्या कामासाठी प्रदान करते. क्रेविंग प्राप्त करण्यासाठी, जसं की चहाची ऊर्जा व आस्वाद आपली लालच आहे. रेस्पॉन्स सवय आहे आपण चहा बनवणे किंवा बनवायला सांगणे आणि रिवॉर्ड म्हणजे तुम्ही त्याचा आस्वाद घेणे किंवा चहा पिणे म्हणजे तुमचा रिवॉर्ड आहे. पहिले दोन स्टेप तुमच्या समस्यावर आहे आणि रिस्पॉन्स रिवॉर्ड त्यावरील उपायावर आहे. हॅबिट सायकल तुमच्या चांगल्या आणि वाईट दोन्ही सवयीवर लागू होते. Four law of behaviour change याचा सायकलमधून प्रभाव होऊ निघतात, ज्याला आपण पुढे समजून घेऊयात. Four law of behaviour change. First law, make it habits, आपल्याला cue. Two law, make it the attractive, craving. Three law, make it easy, आपल्या होतो रिस्पॉन्सवर. शेवटी fourth law, make it the satisfying, ऐकायला होतो रिवॉर्ड, अप्लाय होतो रिवॉर्डवर. समजा तुम्ही पुस्तक वाचण्याची सवय लावायची आहे तर सकाळी तुमचा अंथरूण शेजारी एक पुस्तक ठेवा. जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाता तेव्हा अंथरुणामध्ये पडल्या पडल्या तुम्हाला पुस्तक वाचन तुमच्यासाठी ॲट्रॅक्टिव्ह होणार आणि सोपे होणार. शेलमधून पुस्तक आणून वाचण्यात किंवा टेबलवर बसून वाचन करण्यात आणि रोज एक पान वाचण्यात तुम्हाला समाधानही वाटेल. किंवा तुमच्या वाईट सवयी बदलण्याच्या आहे, तुम्हाला हेच उलट करायचं आहे. उदाहरणार्थ, तुम्हाला सिगरेट सोडायचे आहे तर तुम्हाला त्याला विकत घ्यायचे नाही. ते तुमच्या बॅगेत, घरात, पाकिटमध्ये ठेवू नका. तुम्हाला त्याला अनाकर्षण करायचं आहे. म्हणजे तुम्ही जिमला जाऊ शकता, त्याने तुम्ही फिटनेस बाबतीत जागरूक व हेल्दी डाएट आकर्षित वाटते आणि सिगरेट अनाकर्षक वाटते. तुम्हाला त्याला अवघड करायचं आहे. तुम्हाला तुमच्या सिगरेट पिणाऱ्या मित्रांसोबत नाही फिरायचं आहे आणि तुम्ही सगळ्यांना हे सांगून ठेवा, तुम्ही कधी सिगरेट पिताना दिसाल तर तुम्हाला लुझर बोलून जायला. चौथा आहे की त्याला तुम्हाला असमाधानी करायचं आहे. तुम्ही जर जिम जात असाल, हेल्दी डाएट घेत असाल तर तुम्हाला त्याच समाधान मिळणार, तितकाच तुमच्या भावना प्रसारित होणार आणि सिगरेट अनाकर्षण वाटण्यास सुरुवात होते. हे फक्त सांगण्यासाठी उदाहरण होते. तुम्ही तुमच्या कोणत्याही सवय बदलण्यासाठी ह्या 4 लॉचा वापर करू शकता. फोकस आणि सिस्टम. क्लिअर बोलतात, गोलवर लक्ष केंद्रित पेक्षा दररोज त्या ज्या सिस्टीम लक्ष केंद्रित केलं पाहिजे. अगर आपला दररोजचा कार्य सुपीक व शिस्तबद्धपूर्ण आहे तर आपण काही मिळवू शकतो. त्यांच्या ह्या गोष्टीवर आम्ही पण मान्य करतो. गोल सेटिंग करून काही उपयोग नाही. गोल तर विनर आणि लुझर दोन्ही ही बनवतात. मिळवू तो शकतो ज्याला कसे मिळवावे माहीत असते. तुम्ही लक्ष नाही तर दररोज ज्या पद्धत नियमवर फोकस करा. गोल त्या निकाल बाबतीत असतात तुम्हाला मिळवायचं आहे. सिस्टम त्या गोष्टीसाठी असते, ते तुम्हाला त्यापर्यंत घेऊन जाते. उदाहरणार्थ, प्रत्येक खेळाचे गोल चांगल्या स्कोरवर असते. अगर तुम्ही लक्ष फक्त आणि फक्त स्कोरबोर्डवर असेल तर तुमचं लक्ष खेळत नाही आणि नंबर्सवर असेल आणि तुम्ही प्रोसेसचा आनंद नाही घेऊ शकणार. आणि तुम्ही फक्त खेळाचा आनंद घेत असाल तर स्कोअरपेक्षा चांगला खेळ करू शकाल. तुम्ही जर गोलवर फोकस करत असाल, तुम्हाला वाटेल जेव्हा मी मिळवणार तेव्हा मी आनंदी होणार. वास्तवामध्ये तुम्ही तुमचा आनंदाला डावलता आहे. तुम्ही जर सिस्टमला फॉलो करत असाल तर दररोज छोटे छोटे यशावर आनंदी होत आहात. Number 6, shape your identity. James समजावतात की तुमचं वजन कमी करणे किंवा काही मिळवणे आउटकम असते. गोलच्या लेअरवर इम्प्लिमेंट केले जाते. सेकंड लेअर असते प्रोसेस, म्हणजे तुमचे रोज जिमला जाणे, हेल्दी फूड खाणे व तुमच्या सवयीला फॉलो करणे. तिसरी शेवटची लेअर असते आपल्या आयडेंटिटीला बदलणे. तुम्ही जर असे विचार करत कोणतीही गोष्ट मिळवू शकता आणि तुम्ही त्यासाठीच आहात, ते तुम्ही मिळवणारच. तुमची सवय आणि निकाल तुमच्या त्या विश्वासाला फॉलो करेल. आपला विश्वासाला बदलणे म्हणजे आपल्या आयडेंटिटीला बदलणे. उदाहरणार्थ, कोणी सिगरेट पिण्यास विचारले, म्हणतो. आपण म्हणता, "नो thanks, मी सिगरेट सोडण्याचे प्रयत्न करत आहे." दुसरा म्हणतो की "नो thanks, मी स्मोकर नाही आहे." हा खूप छोटा बदल आहे, पण हेच पॉवर ऑफ लँग्वेज मोठे रिसॉर्ट्स बनवते. तुमचं लक्ष फक्त पुस्तक वाचणे नाही तर चांगला वाचक होणे असले पाहिजे. परीक्षेसाठी काही दिवस वाचणे नाही तर चांगला विद्यार्थी बनणे असलं पाहिजे. तुमचं लक्ष फक्त करोडो कमावणे नाही तर चांगला बिझनेसमॅन बनण्यावर असले पाहिजे. तुमचं लक्ष तंदुरुस्त होणे नाही तर एक शिस्तबद्ध व्यक्ती होण्यावर असलं पाहिजे. पुस्तकामधले सविस्तर माहिती तुम्हापर्यंत पोहोचवली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे तरी सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.